तर तुम्ही वंचित मध्ये गेलात, निवडणूक लढवली, मात्र आता परत महिन्यात दीड महिन्यातच परत वंचित पक्ष देखील सोडताय तुम्ही.
बघा, काही गोष्टी अशा असतात की कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर सुद्धा काही गोष्टी पाहाव्या लागतात. आज मी वंचितमध्ये होतो आणि आज मी वंचितमध्ये नाही आहे.
बर.
त्या मागं सुद्धा कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांचं भविष्य आहे. माझ्या भविष्याबरोबर कार्यकर्त्यांचं भविष्य सुद्धा पाहणं मला फार गरजेचं आहे. आणि या भागामध्ये तसं पाहिलं तर अगदी सुरुवातीच्या कालावधीपासून जसं मी शिवसेनेमध्ये होतो, सूर्यकांत लोणकर या भागामध्ये पहिले आमदार झाले होते शिवसेनेचे, त्यानंतर महादेव बाबर आमदार झाले परत या भागामध्ये. त्यामुळे या भागामध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे. त्यामुळं मग महानगरपालिका असेल किंवा इतर कुठल्या विषय असतील कार्यकर्त्यांच्या बाबतीत, तर त्यासाठी जे सोयीस्कर असेल त्या ठिकाणी मला जाणं मला वाटतं की योग्य आहे.
ओके.
आणि मी वंचित सोडली तर मी साहेबांसोबत बोललेलो आहे.
ओके. नाही, पण त्या वंचित मध्ये असा काय अनुभव आला तुम्हाला की काय झालं की तुम्हाला हा असं वाटलं की बाबा हा पक्ष सोडायला पाहिजे किंवा तुम्ही या पक्षाला परत एकदा रामराम करताय?
नाही, वंचितमध्ये काय झालं यापेक्षा मी सात तारखेला ज्यावेळेस मी
ओके.
बाळासाहेबांना भेटलो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या घरी गेलो, मी तीन तास त्यांच्यासोबत चर्चा केली. मी उलट बाळासाहेबांनी या सगळ्या गोष्टी सांगितल्या की संघटना म्हणून पदाधिकाऱ्यांनी जे काम गेल्या सहा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये करणं गरजेचं होतं ते पुण्यामध्ये विशेषतः मी फक्त पुण्याबाबतीतच बोलल की दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये शहरातल्या पदाधिकाऱ्यांनी जो पक्षवाढीसाठी काम करणं गरजेचं होतं ते केलं नाही.
बरं, ओके. अच्छा.
त्यामुळं संघटना म्हणून लोकांपर्यंत पोहोचली नाही. त्यामुळं मला वाटतं की जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मला वंचितच्या मतदारांनी स्वीकारलं नाही.
तुम्ही वंचितच्या मतदारांनी स्वीकारलं नाही म्हणता, मग चौतीस हजार जी मतं तुम्हाला मिळाली ती कुणाची होती, कुठून आली ती मतं?
ही मतदान तुम्ही जर पाहिलं तर मला वाटतं की प्रत्येक ज्या ठिकाणी वंचितचे प्राबल्य आहे त्या ठिकाणचं जर तुम्ही आकडेवारी पाहिली तर त्या ठिकाणी अतिशय नगण्य असं मतदान झालेलं आहे.
अच्छा. बरं.
की उदाहरणार्थ ताडीवाला रोड, पर्वतीचा काही भाग, शिवाय दांडेकर पूल, शिवाय वडगाव शेरीचा भाग, या भागामध्ये ज्या भागामध्ये जो पूर्वीचा जो उमेदवार होता अनिल जाधव म्हणून जे उमेदवार होते पूर्वीचे वंचितचे, तर अनिल जाधवांची जी सरासरी आकडेवारी आम्ही सगळ्या मॅच करून पाहिल्यात की ज्या ठिकाणी अनिल जाधवांना वंचित म्हणून मतदान झालं होतं त्या ठिकाणची आकडेवारी आणि आत्ताची आकडेवारी जर मिसमॅच होती खूप मोठ्या प्रमाणामध्ये, की जिथं वंचित म्हणून अनिल जाधवांना मतदान झालं होतं, जे की अनिल जाधव हे शहरामधले नव्हते, पिंपरी चिंचवडमधले होते, तरीसुद्धा ते या ठिकाणी आले होते.
हम्म. बरं. ओके. बरं. ओके. बरं. बरं.
या ठिकाणी आल्यानंतर ज्या पद्धतीने मी यंत्रणा राबवली, मी मी असं म्हणणार नाही की वंचितच्या कार्यकर्त्यांनी मी नाव ठेवणार नाही. वंचितचे काही कार्यकर्ते मग त्याच्यामध्ये विशेषतः ज्या कार्यकर्त्यांना मला वाटतं की ज्यांनी खरंच माझ्या संग मनापासून काम केलं, मग त्याच्यामध्ये सागर आलाट असेल, सुनील देंडे असतील किंवा रेखाताई चौरे असतील, अनिताताई चव्हाण असतील, म्हणजे या काही अगदी जे चांगले कार्यकर्ते आहेत, ज्या कार्यकर्त्यांनी खरंच मनापासून माझ्यासोबत महिना दीड महिना काम केलं, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी हेच सांगितलं की आपण जे कार्यकर्ते आता कुठेतरी काहीतरी वादाचे विषय करतात, हे कार्यकर्ते त्या टायमाला कुठं होते? त्या टायमाला आपण प्रचार यंत्रणेमध्ये होतो, आपण प्रचार करत होतो.
ओके.
असो,
नाही, पण असं का वाटतं तुम्हाला? स्वतः बाळासाहेब तुमच्या पाठीशी होते, पुण्यात त्यांनी जाहीर सभा घेतली, वंचितचे अनेक पदाधिकारी तुमच्यासोबत होते आणि असं असतानाही वंचितच्या मतदारांनी का स्वीकारलं नाही असं तुम्हाला वाटतं?
ऐका ना, आता मी तो विषय आता
याचा काय तुम्ही निष्कर्ष काढला असेल?
निष्कर्ष सांगितलं ना आता तुम्हाला, आता किती वेळा तोच तोच निष्कर्ष सांगणार आहे, तुम्ही तेच तेच प्रश्न किती वेळा विचारणार आहे. मी ज्या गोष्टी बाळासाहेबांसंग बोलायच्या त्या मी बोललेलो आहे. पक्षप्रमुख म्हणून मी त्यांच्यासोबत बोललोय, पक्षाचे पदाधिकारी आहेत मी त्यांच्यासोबत बोललेलो आहे. त्यामुळे मला वाटतं की जे मला त्यांच्या संग बोलायचे त्या गोष्टी मी पर्सनल भेटून फोनवरतून कार्यकर्त्यांसोबत पदाधिकाऱ्यांसोबत गेल्या महिन्याभरात सातत्याने बोललोय. प्रत्येक गोष्ट ही माध्यमावरतीच जाऊन सांगितली पाहिजे असं काही नाहीये. त्यामुळे मी ज्या गोष्टी कार्यकर्त्यांना सोबत एक एक तास बोललोय, मी काल सुद्धा एका पदाधिकाऱ्याचा मला फोन, ते एक तास मी त्या संग बोललो. जोपर्यंत तो म्हणत नाही मला की तात्या तुम्ही चुकला नाही, तोपर्यंत मी त्याला पूर्णपणे कन्व्हिन्स केला.
ओके.
तो कन्व्हिन्स झाला, त्याला मी त्या गोष्टी सांगितल्या कुठं कुठं मला काय काय अनुभव आले. मला वाटते की संघटना म्हणून ज्या सुधारणा केल्या पाहिजेत त्या मी सात तारखेला, चार तारखेला निकाल लागला, सात तारखेला मी साहेबांसोबत बसलो, तीन तास बसलो साहेबांना संघटना म्हणून, कारण मी एका संघटनेतलाच कार्यकर्ता आहे आणि संघटनेतला कार्यकर्ता कार्यकर्ता असल्यामुळे संघटनेमध्ये कशा पद्धतीने काम चालतं, संघटनेतल्या कार्यकर्त्यांनी मग ज्यांना साहेबांनी पदं दिली होती, ज्यांना जबाबदाऱ्या दिल्या होत्या, त्या लोकांनी जबाबदारीने जर कामाच्या काम झालं असतं, केलं असतं तर अठरा ते चोवीस याच कालावधीमध्ये संघटना नावारूपाला सुद्धा आली असती, पोचली असती.
बर.
परंतु जे महिन्या दीड दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मला जेवढं काही देता आलं त्या सगळ्या गोष्टी मी देण्याचा प्रयत्न केला.
ओके.
परंतु मला पक्ष संघटना सोडत असताना माझ्यासोबत जे मी ज्यांना घेऊन गेलो होतो त्या कार्यकर्त्यांना सुद्धा म्हणणं मला ऐकणं गरजेचं होतं. त्या गेल्या महिन्यामध्ये मी ते ऐकलं आणि मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळे वंचितचे कार्यकर्ते, कोणताही कार्यकर्ता एखाद दुसरा अपवाद सोडला तर माझ्यावरती कोणी नाराज नाही.
तोच मला विचारायचं, काल एका कार्यकर्त्यांना वंचितच्या तुम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर त्यांनी थेट ऑफिस फोडणार अशी इशारा देखील दिला होता आणि आपण पाहू शकतो आता मोठा या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील लावलाय.
मला वाटतं की जो कार्यकर्ता कोणी आहे त्या कार्यकर्ता हा शिरूर लोकसभा मतदारसंघ माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये तो राहतो. मग मला वाटतं की ज्यावेळेस मी वंचितमध्ये प्रवेश केला तेव्हा स्वागताकरता का नाही आला माझ्याकडे?
ओके.
त्यांनी माझ्याकडे बुके घेऊन यायला पाहिजे होते ना की दादा तुम्ही आज वंचितमध्ये आलात, हडपसरमध्ये आपली ताकद वाढलेली आहे, आज तुमच्यामुळं मी इकडे नगरसेवक होऊ शकतो, मला तुम्ही ताकद द्या, असं बोलण्यासाठी तो एक दिवस पण आला नाही किंवा प्रचारासाठी एक दिवस पण तो दिसला नाही. आणि आता मात्र मग माझा त्या कार्यकर्त्याला एक प्रश्न आहे की ज्या पडळकरांनी तीन साडेतीन लाख मतदान घेतलं आणि ते पक्ष सोडून गेले, दुसऱ्या पक्षात जाऊन आमदार झाले, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही हा निर्णय नाही घेत, मग माझ्या बाबतीमध्ये असा निर्णय का?
बर. अच्छा, ओके. तर अजून एक
मग हे हा माझा सगळ्या कार्यकर्त्यांना प्रश्न आहे.
अ- अजून एक प्रश्न, वसंत मोरेंनी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष बदलला असं म्हणतायत, तर खरं ऐकायला असेल तर हा कुठल्या मतदारसंघातून तुम्ही अ, निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
मी असा कुठलाही विषय घेऊन पक्षामध्ये गेलेलो नाहीये.
बर.
सांगतो, मी लोकसभा लढलोय.